जुन्नर नगरपालिकेच्या वतीने जुन्नर शहरातील सय्यदवाडा येथील अतिक्रमण हटवण्यात आले आहे. यावेळी जुन्नर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी काटकर मॅडम तसेच नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. विजयकुमार साळवे, VIGHNAHAR TIMES, जुन्नर.
जुन्नर नगरपालिका या जागेबद्दल एक आपल्या सरकारवर तक्रार दाखल झाली. तक्रार दाखल झाल्यानंतर आम्ही यांना MRPची नोटीस दिलेली आहे. MRPची नोटीस आणि त्यांना नगरपालिकेला बोलवलं, ते काही आले नाही आणि त्यांनी ते काही स्वतःहून काढून घेतलेली आहे. त्याच्यामुळे नगरपालिकेने आज ही कारवाई केलेली आहे.
डायरेक्ट लांब येते.
नगरपालिकेने अतिक्रमण काम चालू केलेलं आहे. तो युनुसभाई तिरंदाज, मी त्यांचा मुलगा बब्बू तिरंदाज, हे अतिक्रमण ते चालू केलेलं आहे. त्यांनी अतिक्रमण ती पहिले 2017ला मला अर्ज दिलेला आहे, तर नगरपालिकेकडून चुकी झालेली आहे, आम्ही परमिशन दिलेली आहे बिल्डिंग बांधायला आणि आता ते काही करत नाही आहे. 2017पासून आता 2019 चालू झालेलं आहे आणि हे 1.5 महिन्या अगोदरचं तुम्ही फक्त ते मागं आलेलं जे अर्ज आहे ते 1.5 महिन्या अगोदरचं तुम्ही अतिक्रमण पाडता. ते माझ्या अर्जाचं काय झालं मला एवढंच विचारायचं आहे. CO मॅडमनी 2018ला मला विघ्न टाईममध्ये हे दिलं होतं का 8 दिवसामध्ये आम्ही कारवाई करणार आहे. आता 2019 झालं तरी आतापर्यंत कारवाई होत नाहीये. आता तिथं माझ्या इथं रस्त्याचं काम चालू झालेलं आहे, सिमेंट कॉन्क्रीट चालू झालेलं आहे. सिमेंट कॉन्क्रीटमध्ये आता ते बिल्डिंग पाडायला घेतले तर परत हे म्हणणार का सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता खराब होतोय. हे कारवाई का नाही करत? ह्याच्या मागं काय नगरपालिकेने काय पैशाचं घेणं देणं केलेलं आहे का काय केलेलं आहे हे आम्हाला हे करायचं आहे. 1.5 महिने अगोदरचं तुम्ही आज जेव्हा अतिक्रमण काढता ते 2017चं तुम्ही का काढू शकत नाही? तुम्हाला काय अडचण आहे का? आतापर्यंत यांनी आम्हाला दाखवलं नाही. आज काढू उद्या काढू एवढंच यांचं म्हणणं आहे. हे तरी पण आमची थोडीशी रिक्वेस्ट आहे सीओ मॅडमला सगळ्यांना का पहिले ते काढून घ्या, नंतर जुन्नरमधले बाकीचं तुम्ही काढून घ्या. 1.5 महिना महिन्याभरचे अगोदरचे पहिले तुम्ही घेता ते आणि 2017चं तुम्ही पेंटिंगमध्ये ठेवता ते. 2017ला आम्ही वारंवार तुम्हाला तक्रार दिलेली आहे, आम्हाला ती गोळ पूर्ण रिकामी करून द्या, तरी तुम्ही करून देत नाही. आता सीओ मॅडमला आम्ही 2008 मध्ये जेव्हा विघ्न टाइमवाल्यांनी साळवे यांनी त्यांची मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही ह्याच्यावर कारवाई करणार 8 दिवसामध्ये. आणि आता आज सकाळी सुद्धा त्यांनी 26 तारीख मला दिली होती काढायला, 26 तारखेला ते सोडून इकडे आलेले आहे. ते 1 महिना अगोदरच ते पहिले का बांधकाम काढतात ते. ह्याच्यावर मला जरा थोडंसं हे करून द्या, मला न्याय करून द्या. मला नोटिसा दिलेलं आहे त्यांनी 2017ला हे आमची चुकी झालेली आहे आणि त्याला परमिशन दिलेली म्हणून.
मी आभार मानतो. त्यांनी जिथे अन्याय चाललेला आहे तिथे ते वाचा फोडण्याचं काम करीत असतात. आता इथे सय्यदवाड्याजवळ जे काय त्यांनी अतिक्रमणावर जे काय कारवाई केलेली आहे ते अतिशय बेकायदेशीर कारवाई केलेली आहे. इथे जे काय ते एक टपरी, पत्र्याची टपरी आहे, ते गेली ते 20, 25, 30 वर्षे ते कॉर्पोरेशनला त्याचा ते दरमहा त्यांचा भाडा भरत असतात. आता ठीक आहे, काय आर्थिक अडचणीमुळे थोडंफार त्यांचं ते पैसे भरायचे राहिले असतील, प्रत्येकाला अडचण आहे, त्याची ती कोणती त्यांना पैसे भरायची संधी न देता. आणि मी ॲडव्होकेट आहे स्वतः, आणि मी आता त्या बांधकाम विभागाशी बोललो तर ते म्हणले त्यांच्याकडे पावतीच नाही. आणि मला माहिती आहे की तो माणूस तिथे ते पावती घेऊन हे करतो आणि त्याच्यामध्ये संपूर्ण जागा ती कारण नगरपालिकेची नाही आहे, त्याच्यामध्ये 3 फूट जागा जी आहे ती मालकी हक्काची आहे आणि पुढच्या 2-3 फूट जागा जी आहे ती नगरपालिकेची आहे. अशी असली तरी ते नगरपालिकेची दरमहाची त्यांची ते पट्टी गेली 25-30 वर्षापेक्षा पण जास्त भरत आहे. आणि अशा पद्धतीने हा एक त्यांच्यावर घोर अन्याय आहे. अशा गोरगरिबांचं कोणी ऐकायला इथे नगरपालिकेमध्ये कोणी तयार नाहीये. सगळा जो कारभार आहे नगरपालिकेचा, आता जर पाहिलं तर कमीत कमी आता एवढा 8-15 दिवसाचा आढावा घेतला तर सर्वसामान्य नागरिक हे पाण्यासाठी तडपत आहे. एवढा मोठा माणिकडोह धरण असून सुद्धा या नगरपालिकेला लोकांना पाणी देण्याची सुद्धा ते व्यवस्था नीट करत नाहीये. किती भोंगळ कारभार आहे या नगरपालिकेच्या, याच्यावरून ते स्पष्ट होईल. आणि मी या नगरपालिकेला एक आवाहन करतो की जर अतिक्रमण तोडणे अतिशय चांगली गोष्ट आहे, तर शहरामध्ये मला वाटतं कमीत कमी 3 ते 3.5 4 हजार अतिक्रमण आहे. मग हे सगळे अतिक्रमण हे लोक तोडणार आहेत का? का नुसतं एखाद्या गरीबावर हातोडा चालवायचा आणि पैसेवाल्यांवर दबाव आणला, कोणी कोणी पुढारींनी दबाव आणला तर शेपूट हे करून ते परत जायचे, तर हे होता कामा नये. जर हे खरंच याचे काय म्हणणार आपण, जे यांचा जर कारभार व्यवस्थित असेल आणि हे कोणालाही कोणाच्याही दबावावर जर हे झुकत नसतील तर यांनी जुन्नर शहरातल्या सगळे अतिक्रमण तोडावं. जुन्नर शहरातले नागरिक हे त्यांचं स्वागतच करतील, परंतु अशा प्रकारे ह्या गोरगरिबांवर अन्याय करून यांना काही मिळणार नाही. आणि आता मी ते टपरीवाल्याशी बोललोय, तर ते कायदेशीर सल्ला घेऊन नगरपालिकेवर जे काय नुकसान भरपाई होईल त्याचा ते दावा लावणार आहेत.